आपण खूप छोटे आहोत. निसर्गाकडून घेण्याचं कळतं, पण आपण निसर्गाला परत काही करतो का? हजार हजार फूट खाली जाऊन पाणी खोदून काढलं वरती व माणसानं पिण्यासाठी, पण निसर्गातून पाणी काढत असताना परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो. रस्ते करत असताना आम्ही रस्त्याच्या कडेची सगळी झाडं तोडून टाकली, पण परत आम्ही निसर्गाचं काही देणं लागतो. चार झाडं आयुष्यात लावली का?
नाही.
निसर्गाकडनं आम्ही घ्यायला शिकलो. निसर्गाला ज्यावेळेस देण्याची वेळ येते ना, त्यावेळेस मात्र आम्ही मागे असतो. मला वाटतं हे देणं आम्हाला आत्मसात करता येईल का? ती देण्याची वृत्ती आमच्यामध्ये आम्हाला अंगीकारता येईल का? आमची आजी आम्हाला सांगायची, एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता म्हणे. आजी आजोबा गोष्टी सांगायचे, याच्यातनं आपोआप संस्कार होत गेला. आजी सांगायची, एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ला होता. आणि आई आता पोराला टिफिन देते, 4 सँडविचचे तुकडे टाकते आणि त्याला सांगते, तुझे तू खा, उरले तर घरी घेऊन ये, वाटू नको वेंधळ्यासारखं. आता वाटणं हा जर वेंधळेपणा आहे, तर तुकोबाराय वेंधळ्यांचे शिरोमणी. आम्ही काय काय पेरायचं काय ठरवलंय? पोराबाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही जो विचार पेरणार आहात ते उगवणार आहे. येणाऱ्या पिढीला काय विचार द्यायचा ते ठरवा, कोणता संस्कार द्यायचा ते ठरवा. येणाऱ्या पिढीसोबत प्रेमानं बोलावं. आम्हाला बोलायला सुद्धा वेळ उरलेला नाही, आम्ही इतके व्यस्त आहोत. व्हॉट्सॲप फेसबुक वरती जगात असणाऱ्या लोकांशी संपर्क साधायला वेळ आहे, पण घरातल्या म्हाताऱ्या माणसांसोबत बोलायला आम्हाला वेळ उरला नाही.
बरोबर आहे.
पोरग फोनवरती परदेशातल्या मित्राशी बोलत होतं, शेजारी वडील होते 90 वर्षांचे. वडील म्हटले, राजा आता मला पण एक मोबाईल घेऊन दे, म्हणजे या रूम मधून त्या रूम मध्ये फोन करून किमान तुझ्याशी बोलता तरी येईल. फोन सोडून तुम्ही बोलूच शकत नाहीत. काय लागतं घरातल्या म्हाताऱ्या माणसांना मला सांगा. इथे जे तरुण आहेत ना, कमी आहेत, पण तुम्हाला सांगतो, घरातून बाहेर पडताना बापाच्या पायाला हात लावायला 10 सेकंद लागतात. बाप असं कौतुकानं पाठीवर थाप मारताय, पठ्ठ्या सुखात राहा. आईच्या पायावर फक्त डोकं ठेवून बघा हो, आई जीव ओवाळून टाकते. काय देऊन काय नाही असं होतं आईला. आई म्हणते, माझं आयुष्य तुला लाभो, सुखात राहा. पण या नात्या गोत्यांना सुद्धा जपायला वेळ नाही. इथं ज्ञानोबा समाधीला जायला निघाले, निवृत्ती महाराज रडायला लागले हो. आणि नामदेवरायांनी विचारलं, निवृत्ती दादा रडता का? आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला काय त्याचं दुःख? निवृत्ती महाराज पुढे आले आणि म्हटले, नामदेवराया, ज्ञानाची आणि माझी भेट कालही आहे, आजही आहे, उद्याही होईल, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत बघायला मिळायचं नाही म्हणून डोळ्यात पाणी आलं. आणि आम्ही 10-10 वर्ष भावाशी बोलत नाहीत. फ्लॅटच्या एका खोलीतून आमची भांडणं, बांधावरून आमची भांडणं, त्या बांधावर कुसळ पिकत नाही, कोर्टात 10 वर्ष घालवताय. या दोघांच्या भांडणात वकील 2 एकर विकत घेते. बोराताई गेल्या का? नाहीतर मी चुकून काहीतरी बोलायचं.
सांगायचं तात्पर्य इतकं आहे की आम्ही कुठल्या आविर्भावात आहोत. कुणीतरी मोठ्या मनानं माफ करून टाकावं, कुणीतरी माफी मागून मोकळं व्हावं. किती साधं आहे हो जगणं. लोक म्हणतात की 10 वर्ष झाले बहिणीच्या दारात गेलो नाही. अरे ती गेल्यावर तू जाशील साडी चोळी घेऊन, तिला नाही कळत भाऊ आलाय आणि त्याच्या डोळ्यात पाणी आज. नाती आहेत तोपर्यंत जपा, तोपर्यंत दोन शब्द त्यांच्याशी बोला. सहवास, स्पर्श. बाप गेल्यानंतर स्पर्श नाही, नंतर सहवास नाही. किती वर्ष झालेत आपण आपल्या आईच्या हाताला हात लावलेला नाहीये. किती वर्ष झालेत आपण आपल्या वडिलांना स्पर्श केलेला नाही, आठवत सुद्धा नाही. मला सगळ्या सांगा, माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत.
आई आहे.
नंतर भावानं मोठी हवेली बांधू द्या, मुक्काम करावा असं वाटतो का? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत माहेर. बरं, तुमचं सासर लई श्रीमंत आहे, माहेरवरून सासरी येताना तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? तिला इकडं सगळं आहे हो तुमच्या नवऱ्याकडं, पण आईला वाटतंय काय देऊन काय नाही, कांदे वांगे भाजी पाला काय काय देऊन काय त्या पोरीला देऊ असं तिला होतंय. पोरीची पिशवी आई कधी रिकामी पाठवत नाही. एवढं निरपेक्ष प्रेम कोण करतो तुमच्यावर? माणसाचं बालपण कधी संपतं माहितीये? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यानंतर संपतं, कुणी म्हणेल लग्न झाल्यावर बालपण संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजावं आपलं बालपण संपलं, आता आपण मोठे झालो. हट्ट करायला माणूस उरलं नाही, रुसायला माणूस. पोरी रुसतात कुणावर?
ते करा.
आईवरच रुसायचं, तिच्याशीच फुगायचं, तिच्याशीच आबोला धरायचा, परत तिलाच लाडीगुडी लावायची. हे सगळं करणं संपतं जेव्हा आई निघून जाते. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबात घरात आई बाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देवघरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्वाचं असतं. ते विझून गेलं ना मग त्या लोकांची किंमत कळायला लागते. म्हणून बोला, गैरसमज करून घेऊ नका. छोट्या छोट्या गैरसमजासाठी आपण दोन शेजारी एकमेकांशी दोन दोन वर्ष बोलत नाहीत, भाऊ एकमेकांशी बोलत नाहीत. हलके व्हा. लक्षात घ्या, पराक्रम आहे ना रणांगणात गाजवायचा असतो. नात्या गोत्यांमध्ये पराक्रम नाही, नात्या गोत्यांमध्ये प्रेम अपेक्षित असतं. भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतो, पण बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतो. जो करंगळीवरती पर्वत उचलू शकतो तो बासरीला कशाला दोन हात लावतो? त्याला ठाऊक आहे प्रेमात संवेदना जागे असाव्या लागतात, प्रेमात हळुवारपणा असावा लागतो, प्रेमात पराक्रम असून चालत नाही, नात्यांमध्ये पराक्रम असून चालत नाही. मला वाटतं हे जपलं पाहिजे, नात्यांमधला ओलावा जपला पाहिजे. बोला, भगवंतानं बोलणं, हसणं, रडणं, व्यक्त होणं या सगळ्या कला आपल्यालाच दिल्या. तो प्राण्यांना हसता येतंय का? त्यांना दुःख तरी व्यक्त करता येतंय का? त्यांना दुःख व्यक्त करता येत नाही, त्यांना आनंद व्यक्त करता येत नाही, त्यांना हसता येत नाही. भगवंतांना आपल्यावर किती उपकार आहेत. ज्या दिवशी आपण माणूस म्हणून जन्माला आलो ना, त्याच दिवशी भगवंताचे आपल्यावरती कितीतरी उपकार झाले की देवा तू आम्हाला माणूस म्हणून जन्माला घातलंस रे. आम्हाला बोलता येतं, हसता येतं. हसता फक्त माणसाला येतं, हसायला शिका, आनंद व्यक्त करायला शिका, आपल्या भावना व्यक्त करायला शिका. आणि ही व्यक्त करण्याची कला भगवंतानं फक्त आणि फक्त माणसाला दिली आहे. काही माणसं हसतच नाहीत. आल्यापासून मी दोघं तिघं बघतोय, हसलेच नाही. ते हसावं वाटलं तरी शेजारच्याकडे बघणार, तो का नाही हसत, मग मी का हसू? बरं, हसायला काय पैसे द्यावे लागतात का? आणि बरं, आता कुणी इथले खेड्यापाड्यातले असतील, मला सांगा, शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय कधी? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? फक्त माणसांना हसता येतो, जनावरांना नाही हसता येत.